नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग या मालिकेत साक्षी हे पात्र साकारत घराघरात लोकप्रिय झालेली मराठमोळी अभिनेत्री म्हणजेच केतकी पालव. केतकी ही सध्या 35 वर्षाची असून तिचा जन्म मुंबई, महाराष्ट्र येथे झाला. तिने आजवर श्रीमंताघरची सून, सुख म्हणजे नक्की काय असतं व ठरलं तर मग या मालिका गाजवल्या, तर अनेक चित्रपटात देखील अभिनयाचा ठसा उमटवला आहे. आज आपण केतकी हिच्या खऱ्या आयुष्यातील पतीविषयी जाणून घेणार आहोत. चला तर मग पाहूयात कोण आहे तिचा खऱ्या आयुष्यातील पती. पण त्याआधी Marathi Kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. मित्रांनो, अभिनेत्री केतकी पालव हिच्या खऱ्या आयुष्यातील पतीचे नाव गंधार पटवर्धन असे आहे. गंधार व केतकी यांनी 2016मध्ये लग्नगाठ बांधली आहे. गंधार हा एक नामांकित कंपनीत उच्च पदावर कार्यरत आहे. हे दोघेही वैवाहिक आयुष्यात सुखी व समाधानी आहेत. तर या जोडीला एक मुलगी देखील आहे. तर तुम्हाला ठरलं तर मग या मालिकेतील साक्षी हे पात्र आवडते का? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.